अमित शहाचं करायचं काय? अरे अमित शहाचं करायचं काय? नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता।
विपरीत असणार न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व ही सर्व मूल्य ज्यांनी या घटनेमध्ये घातली आणि या सर्व संविधानाला.
1925 पासून संघाच्या स्थापनेनंतर बुद्धिझमच्या विरोधातली खदखद जी आहे ती अनेक वेळा RSSची दिसून आलेली आहे. त्यातूनच अमित शहांनी बाबासाहेबांच्या विरोधामधलं वक्तव्य केलं. त्यांच्या ज्यावेळेस लक्षात आलं की आपण चुकलं, त्यावेळेस त्यांनी सावरून घ्यायचा प्रयत्न केला, परंतु ती 60, 70, 80 वर्षाची, 100 वर्षाची ती खदखद आहे RSSची, ती समोर आलेली आहे. दुसरा मुद्दा असा आहे की बीडला म्हणजे दिवसाआड एक बलात्कार होतोय, 100 मर्डर झाले अशी माहिती समोर आली आहे आणि हे सगळे मर्डर राजकीय वरदहस्तातून झालेले आहेत, याचा आम्ही निषेध करतो. आणि तिसरा मुद्दा आहे की फडणवीसांनी जी आता माहिती दिली विधानसभेमध्ये, त्याच्यामध्ये फडणवीस असं म्हणतात की जो सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू आहे तो हार्ट अटॅकने झालेला आहे. अरे पोस्टमार्टम रिपोर्ट सांगतोय की मल्टिपल इंजुरीज, अनेक जखमा झाल्या, अनेक मोठ्या प्रमाणात मारहाण झाली, त्याच्यामुळे त्याचा मृत्यू झाला आहे. आणि फडणवीस तुम्ही सांगता राव, किती खोटं बोलताय तुम्ही, आत्महत्या केली पाहिजे इतकं तुम्ही खोटं बोलताय राव. आम्हाला माहिती आहे चौकशी आयोगासमोर कोरेगाव भीमाच्या काय सुरू आहे. इथं तुम्ही इतक्या धादांतपणे खोटं बोलताय की आम्हाला लाज वाटायला लागली की महाराष्ट्राने इतका नालायक मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आम्हाला दिलेला आहे, इतका मूर्ख आणि खोटारडा मुख्यमंत्री महाराष्ट्राला दिला आहे. आम्हाला लाज वाटायला लागली की आमच्या राज्याचा शिव फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री एवढा खोटारडा आहे. जगामध्ये आमची इज्जत जायला लागली राव फडणवीस साहेब तुमच्यामुळं. तुम्ही या दोन प्रकरणावरच राजीनामा देण्याच्यासाठी पात्र आहात. फक्त या दोन म्हणजे मस्साजोगचं प्रकरण आणि परभणीचं प्रकरण, या दोन प्रकरणाच्या आधारेच तुम्ही राजीनामा देण्यास पात्र आहात. तुम्ही राजीनामा द्या.